थंडीच्या दिवसात कोबी, फ्लावर, वाटाणा या भाज्या भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात. आज आपण वाटाणा आणि कोबी यांची एक मिक्स भाजी बनवतोय. ही अशी भाजी तुम्ही कधीच बनवलेली नसणार आहे, कारण यामध्ये मी एक सिक्रेट मसाला सांगणार आहे तुम्हाला घालण्यासाठी. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. सुरुवातीला तेल गरम करायला ठेवून घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे जिरं. मोहरी घालायची नाही आहे, कारण मोहरी जर घातली तर ती टचटच लागते, चवीला चांगली लागत नाही, म्हणून फक्त जिरं घालून घ्यायचे. त्यानंतर लसूण घालायचं आहे आणि तो छान परतवून घ्यायचा आहे. यामध्ये मी हिरवी मिरची घातली आहे, पण ती मोठे तुकडे करून घातलेली आहे, जेणेकरून जास्त तिखट लागणार नाही, म्हणून मग यामध्ये मिरची आपण मोठे तुकडे करून घालायचे आहेत. यानंतर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही छान परतवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, पण ते दाखवायचं राहून गेले माझ्याकडून, कारण टोमॅटोमध्ये जर मीठ घालून घेतलं तर भाजीला चव अतिशय सुंदर येते. यानंतर वाटाणा घालून घ्यायचा आहे तेलातच. आपण या भाजीमध्ये अजिबात पाणी वापरणार नाही आहे, कारण जर पाणी वापरलं तर भाजीची चव थोडीशी वेगळी लागते, पानचट लागते, म्हणून अजिबातही पाणी न वापरता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. वाटाणा वाफेवर थोडासा शिजवून घ्यायचा 1-2 मिनिटासाठी. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचे, हळद घालायची आणि हे छान परतवून घ्यायचे. 1-2 मिनिट हे सर्व मसाले आणि मीठ परतवून झालं, हळद आणि मीठ परतवून झालं की मग यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून याची वाफ घेऊन झाली की वाटाणा आपला अर्धवट शिजलेला असतो या ठिकाणी. मग आपण यामध्ये कोबी घालून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर खाली लागलं गेलेलं असेल तर ते काढून घ्यायचं आहे. शक्यतो लागणार नाही आहे, कारण आपण यामध्ये थोडंही पाणी घातलेलं नाही आहे, पण तेल आहे बऱ्यापैकी, ठीक आहे. कोबी घालून घेतलेला आहे मी. कोबी आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट आपल्याला तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल की कढई छोटी झाली आहे, पण नाही, कढई माझी याच्यासाठी प्रॉपर झाली होती, पण भाजी मिक्स करायला थोडीशी स्लोली मिक्स करावी लागलेली, बाकी काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे, ठीक आहे. याची सुरुवातीला 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायचे, पण गॅस आपल्याला या ठिकाणी कमीच ठेवायचा आहे आणि मग झाकण ठेवून आपण कोबी शिजवून घेणार आहोत. कोबी खाण्याचे भरपूर फायदे असतात. कोबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे आणि या सीझनमध्ये कोबीची चव अतिशय सुंदर लागते. आता मुलांना मंचुरियन किंवा मग चीज बॉल्स वगैरे त्याचे बनवून दिले तर ते आवडीने खातातच, पण जर आपण त्यांना भाजीच्या स्वरूपात अशा प्रकारे भाजी बनवून दिली तरीसुद्धा मुलं भरपूर आवडीने खातात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडीशी आमचूर पावडर घालू शकता, पण टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे आमचूर पावडर घालण्याची अजिबात काहीच गरज नाही आहे. जर तुम्ही टोमॅटो घालणार नसाल तर थोडीशी आंबट गोड चव येण्यासाठी किंवा टेस्टी होण्यासाठी यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. वाटाणा आपला आता शिजत आलेला आहे, पण कोबी थोडासा मला कच्चा वाटतोय, अगदी 70 to 80%च तो शिजलेला आहे, म्हणून मी यावर पुन्हा 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे.
आता जवळपास कोबी आपला शिजत आलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आता आपल्याला यामध्ये एक सिक्रेट मसाला वापरायचा आहे. सिक्रेट मसाला वापरण्याचं कारण असं की त्याची चव अतिशय सुंदर लागते आणि हा वेगळा नाही आहे, फक्त किचन किंग मसाला वापरलेला आहे, बाकी दुसरे कोणतेही मसाले यामध्ये घालायचे नाही आहेत. ठीक आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी सुरुवातीला फोडणीमध्ये अजिबात कोथिंबीर वापरलेली नाही आहे, कारण म्हटलं नंतरच सगळी कोथिंबीर घातली तर ती दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीलाही छानच लागते. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आता तुम्ही बघू शकता आपल्या कोबीचा रंग केवढा सुंदर दिसतोय. जेवढा तिचा रंग सुंदर दिसतो ना, तेवढी ती चवीलाही खूप सुंदर झालेली आहे. तुम्ही एकदा अशी कोबी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आवडली असेल कोबी तर नक्की लाईक करा. धन्यवाद.